नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजेंद्र भोसले, राष्ट्रीय कृष्णा ॲग्रो ट्रेडर्स नेटाफिम वितरक. आज आपण अ, पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण <clears throat> Tarkunde फार्मला आज भेट देत आहोत. तारकुंडे फार्मचे <clears throat> मालक अ, दीपकराव तारकुंडे हे आज आपल्याला इथं मार्गदर्शनासाठी आहेत. तर या शेतामध्ये त्यांनी <clears throat> द्राक्षबाग आणि पेरूची बाग हे पिकं लावलेली आहेत. त्यांनी अनेक वर्षापासून नेटाफिम ठिबकचा उपयोग करत आहेत. त्यामुळं आपण त्यांच्या शेतामध्ये त्यांच्याकडं चर्चा करण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी नेटाफिमचे ॲग्रोनॉमिस्ट राठोड साहेब आहेत. या ठिकाणी नेटाफिमचे इंजिनियर गणेशराव काकडे आहेत. तर आपण या आता त्यांनी तारकुंडे साहेबाशी चर्चा करू.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण नेटाफिमचे ठिबक यूज करताय. तर मला स- म- एक प्रश्न असं विचारायचा आहे तुम्हाला.
हं.
पहिला प्रश्न असा राहील की आपण हे नेटाफिम ठिबककडे पहिल्यांदा कधी वळालात?
हं. पहिल्यांदा मी द्राक्षाची बाग पंच्याण्णव शहाण्णवला लावली. शहाण्णव सत्त्याण्णवला शहाण्णवला नाशिकला एक नेटाफिम कंपनीचा कार्यक्रम होता.
बर. बर.
त्याच्यामध्ये आम्हाला त्या कंपनीची माहिती, सगळे ड्रीप लेटर, ड्रिपर याची सगळी माहिती घेतली.
ओके.
त्याच्यानंतर आम्ही चौकशी केली की आपल्याला बसवायची तर हीच बसवायची. चौकशी केल्यानंतर आम्हाला काष्टी येथे आमचे मित्र राजेंद्र पाटील भोसले यांच्याकडे आहे म्हणून कळालं.
बर.
आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझा पहिला बाग शहाण्णव सत्त्याण्णवला तिथं पहिल्यांदा बसवली. त्याच्यानंतर परत मी एक दोन हजार साली परत एक बाग लावला होता, त्याला पण तीच बसवली.
बर.
साधारण अं, त्याला बारा वर्ष झाली, समोरच्याला दहा वर्ष झाली, त्याला दहा वर्ष झाली.
बर.
सगळी जी करायची ती आतापर्यंत ती केली. आणि आता पेरू आहे, पेरूला पण साडेचार एकर पेरू आहे, त्याला पण तीच केली. कारण नेटाफिमचं काम इतकं चांगलं आहे, तिथं काही म्हणजे आम्हाला कधी गोळा करावा लागली नाही, उन्हाचा त्रास नाही, कशाचा नाही. लेटर चांगलं आहे. त्याचे ड्रिपर जे आहे ते ताशी एक अं, आठ लिटरचा आहे, तर आठ पाचची लागवड आहे.
हम्म.
दोन्ही झाडाचं अंतर दोन्ही झाडाचं अंतर पाच फुटा पाच फुटावर आहे आणि दोन्ही वळीतलं अंतर आठ फूट आहे.
बर. हम्म.
तर त्याला जे जेवढं पाण्याचं त्याच्या मुळ्याचा विस्तार आहे, तर ते आठ लिटरचा ड्रिपर शेटने आम्हाला मार्गदर्शन करून सांगितले की आपल्याला हीच बसवायची.
बर.
मग आम्ही ते बसवले.
बर.
आणि
ह्याच्यामध्ये आता आपण कोणते ड्रिपर वापरलेला आहे?
पीसी पीसी ड्रिपर आहेत.
पीसी ड्रिपर आहे.
हा, डिस्चार्ज अडीच अडीच फुटावरती, म्हणजे झाड शहा शहाण्णव सत्त्याण्णवला पहिल्या भागाला बसवलेली.
आणि डिस्चार्ज त्याचं? बरं बरं. तर आपण शहाण्णव पासून हेच हेच ड्रिपर नळी वापरताय, आज आतापर्यंत तीच नळी चालते.
हा, ती म्हणजे तिकडे बागाला होती त्या.
बरं बरं. आणि तुम्ही इकडे आता वापरताय.
पण आता हे पण तीच आहे. मी म्हणजे जेवढ्या जेवढ्या केली म्हणजे बाग लावल्या, तसे बाग वीस पंचवीस वर्षापर्यंत टिकतो.
हां. बर.
पंचवीस वर्षापर्यंत काही अडचण नाही. आणि त्याच्या पुढे जरी वापरायची ठरली तरी आज पण माझ्याकडं अठ्ठावीस वर्षाची जी दिलेली ती माझ्याकडे आहे, ती ऊसामध्ये मी टाकलेली आहे.
हां. बाप. म्हणजे तुम्ही नेटाफिमचे ठिबक नळी एवढ्या प्रदीर्घ कालावधीपासून वापरताय, तर ठिबक नळीला तुम्ही कशा प्रकारे मेंटेन करता, त्याचे काय अनुभव आहेत तुमचे?
हो. त्याला साधारण आम्ही दोन वेळा वर्षातून साफ करतो. सेल्फ ऍसिड म्हणून आहे, सल्फ्रिक ऍसिड.
बर. ते कशा पद्धतीने साफ करता आपण, म्हणजे ऍसिड कसं घेता म्हणजे?
त्याला काही नाही, पाण्यावाटे दोनशे लिटर पाणी जर ते टाकतो आणि त्याच्यामध्ये दोन लिटर टाकतो सल्फ्रिक आणि त्याने साफ करून घेतो.
हां. बर. बर.
म्हणजे त्याच्यामध्ये एक क्षार बीर थोडेफार असतील, बाकी काय कचरा तर जाऊ शकत नाही.
हां हां. बर.
इतकी ड्रिपर ते आपले तुमचं फिल्टर छान आहे त्याच्यामुळे जात नाही, पण पाण्याचे क्षार असल्यामुळे थोडेसे क्षार तयार होते तर ते सल्फ्रिकने धुवून जाते.
बर बर. बर. आणि अं, तुम्ही जे आता फर्टिगेशन करता तर ते तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून म्हणजे व्हेंचुरीच्या माध्यमातून सोडता की कसं करता?
हो. सगळं ह्याच्या वाटेच सगळी खतं आहेत ना माझे.
सगळं. तर ते आता ड्रिपरचे डिस्चार्ज आणि याच्यामध्ये काही अडचण किंवा नळीमध्ये काही अडचण काहीच आले नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. ड्रिपर चांगले आहेत. आणि ड्रिपरचं विशेष विशेष असं आहे की इथं चढावरती पण आणि खाली खड्ड्यावरती तेवढंच पाणी पडतं.
हम्म. वा वा.
हा, म्हणजे इथे आठ लिटर तासात मिळलं तर त्या चढावरती तिथं पण तेवढंच मिळतं, म्हणजे कमी जास्त होत नाही.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत एकंदरीत तुमच्या द्राक्ष बागेमध्ये जे क्वालिटी आहे ती चांगली मिळते आणि पिकाची वाढ वगैरे किंवा ती सुद्धा चांगली मेंटेन आहे.
हो, चांगले, खूप छान. हो,
बर. <clears throat> आता तुम्ही खरंच अं, बारा वर्षापासून म्हणजे तुम्ही शहाण्णव म्हणलं ना, अं, अठ्ठावीस वर्ष म्हणजे एकच ड्रीप तुम्ही तेव्हापासून वापरताय.
म्हणजे तशी माझ्याकडे अठ्ठावीस वर्षापासून आहे. अठ्ठावीस वर्षापासून एकच फक्त नेटाफिम, दुसरे मला अजिबात पसंतच नाही, कारण सगळं सगळ्याच बाबतीत चांगले.
बापरे. म्हणजे तर खरंच तर बघा शेतकरी बांधवांनो की नेटाफिमचे साहेबांनी या ठिकाणी जी लॅटरल वापरलेली आहे तर ती शहाण्णव पासून म्हणजे अठ्ठावीस वर्षापासून ते वापरत आहेत. दुसरी गोष्ट अजूनही ती ठिबक नळी त्यांच्या शेतामध्ये चालू आहे आणि ड्रिपरला कुठल्याही प्रकारचं म्हणजे डिस्चार्जचा प्रॉब्लेम नाही आहे किंवा नळी अजून बी टिकाऊ आहे.
हो.
तर प्रत्यक्ष त्यांनी अनुभव शेअर केला. तर साहेब मला या ठिकाणी विचारायचं आहे की नेटाफिम ड्रीपबद्दल आपण शेतकऱ्यांना काय सांगाल थोडक्यामध्ये?
माझं एक म्हणणं आहे की मार्केटमध्ये कोणी पण असू द्या, पण नेटाफिमची तुम्ही चौकशी करून त्यांच्याशी बातचीत केल्याशिवाय कोणाही अं, माणसाने की ठिबक करायच्या आधी सल्ला घेतला पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन आणि ती पाहिली पाहिजे कशी आहे कशी नाही.
बर. बरं बरं.
मला तर अनुभव छान आहे. अजून माझ्याबरोबर पण बरेच पारगावचे पण जोडीदार आहेत, त्यांनी सुद्धा पंचवीस पंचवीस वर्षापासून नेटाफिमची बसवलेली आहे.
बर. तर शेतकरी बांधवांनो की फक्त थोडीशी काळजी जर आपण घेतली आणि नेटाफिमच्या ड्रिपवर आपण या ठिकाणी यूज केला आणि लॅटरल आपण वापरली तर थोडं सल्फ्रिक ॲसिड किंवा थोडं ॲसिड ट्रीटमेंट वर्षातून दोन वर्षातून तुम्ही करताय, तर तशा पद्धतीने नियोजन केलं तर वर्षानुवर्ष म्हणजे आज ते अठ्ठावीस वर्षापासून वापरतायत ड्रिप नळी.
हो.
तर साहजिकच त्यांनी सांगितलंय की शेतकऱ्यांनी सुद्धा नेटाफिमचं ड्रिपर ड्रिप लाईन आपल्या शेतामध्ये यूज केलं तर निश्चितच त्यांना जास्तीत जास्त त्यामध्ये ती ड्रिप लाईन वापरता येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार उत्पादन घेता येणार आहे.
विशेष म्हणजे पाणी सगळीकडे सारखं पडल्यामुळं एक काम करायला मजा वाटते.
हा, स- सर्वत्र सारखं
नाही तर कुठेतरी माल कमी जास्त, कुठं पाणी कमी पडलं, जास्त झालं तर ते घोळ होतो.
बरोबर आहे, राईट.
थोडस काळजी घेतली.
म्हणजे तुमचं जे एकूण आता घड तयार होतात तर ते सारख्या वजनाचे आणि सारख्या क्वालिटीचे, त्यामुळे भाव सुद्धा तुम्हाला चांगला मिळतोय.
हो, एक सारखे. हो, एक नंबर. हो, भाव पण छान मिळतो तसं.
ओके, मग तुम्ही पहिल्यापासून Netafim वापरताय की याच्या आधी इतर?
Netafim शिवाय मी करतच नाही. उद्या जरी मला काय करायचं ठरलं तर मी नेटाफिमचीच करणार.
म्हणजे तुम्हाला ते वा छान. तर खरंच छान माहिती दिली आपण. तर नक्की आजची जी काही माहिती आहे शेतकरी बांधवांना नक्की आवडेल आणि खऱ्या अर्थाने शेतकरी बांधव सुद्धा आपल्या शेतामध्ये नेटाफिमचे ड्रिप लाईन यूज करेल आणि तुम्ही जे सांगितलंय त्याचा अवलंब ते करतील अशी अशा या ठिकाणी आपण व्यक्त करूया.
हो.
आणि आपण नेटाफिमचे ड्रिप यूज केला, विश्वास दाखवला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.